हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आदल्यामधल्या वेळेत काहीतरी असं चटपटीत खायला हवं ना. मी आज तुम्हाला खूप छान मुरमुऱ्यांपासून अतिशय भन्नाट असा एक चिवडा दाखवणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे खरं तर करायला, अगदी झटपट होणारी आहे आणि कमीत कमी साहित्यात आज आपण ही रेसिपी तयार करूयात. त्यासाठी बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुरमुरे. तर इथे मी भरपूर असे मुरमुरे घेतलेले आहेत. आपल्याला या मुरमुऱ्यांपासून छान असं भडण तयार करायचं आहे असं म्हटलं तरी चालेल. बघा इथे आपण हे मुरमुरे छान स्वच्छ निवडून घेतले, त्याचबरोबर ते चाळूनसुद्धा घेतले. यामध्ये चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याचदा ना खाली बघा बारीक असा भुगा किंवा कच वगैरे राहिलेली असते, त्यामुळे शक्यतो मुरमुरे चाळूनच घ्यायचे. चला मुरमुरे तर छान साफ करून घेतले, आता काही पदार्थ तळून घेऊया. सगळ्यात आधी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, भरपूर शेंगदाणे आहेत बघा. आपल्याला हे शेंगदाणे तेलामध्ये छान असे साल तडकेपर्यंत असे छान परतून घ्यायचे आहेत बघा. हे शेंगदाणे मी छान तळून घेणार आहे, आतपर्यंत असा छान कुरकुरीत शेंगदाणा लागला पाहिजे खाताना. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी मस्त असा बघा शेंगदाणा तळून घेतलाय. आतपर्यंत जोपर्यंत तो लाल होत नाही ना थोडासा तोपर्यंत तळायचा, आपल्याला त्याला करपवायचा नाही आहे, पण छान कुरकुरीत तळला गेला पाहिजे. त्यासाठी मीडियम फ्लेमवरती हे शेंगदाणे मी तळून घेतले. आता हे शेंगदाणे काढून या मुरमुऱ्यांमध्ये घालून घेते अशा पद्धतीने. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सगळे जिन्नस साईडला एका प्लेटमध्ये काढून नंतर थंड झाल्यावर घातले तरी चालेल. मुरमुरे कसं मी खूप जास्त घेतले नाही आहेत, त्यामुळे ते काही 2 दिवसाच्या वर चिवडा टिकणारा नाही आहे. जर तुम्हाला खूप दिवसांसाठी करायचा असेल ना तर हे सगळे जिन्नस साईडला काढून घ्या आणि थंड झाल्यानंतर ना मुरमुऱ्यांमध्ये घाला. बघा इथे मी पंढरपुरी डाळसुद्धा अशा पद्धतीने तळून घेतली आहे. ही डाळ आपल्याला खूप जास्त तळायची नाही आहे, नाहीतर ती खाताना कडक लागते. त्याचबरोबर खोबऱ्याचे छान लांब उभे काप करून घेतले होते, हे सुद्धा तेलामध्ये मी तळून घेणार आहे. खोबरं तळताना काळजी घ्या, कारण खूप लवकर खोबरं असं लाल होतं बघा. त्यामुळे बघा मी झाऱ्यामध्ये ठेवूनच हे खोबरं तळून घेतलं. हे सुद्धा आपण साईडला काढून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही अगदीच झटपट होती की नाही ही रेसिपी. इथे मी 5-6 मिरच्या मधून कट करून अशा पद्धतीने कट करून घेतल्या होत्या. यासुद्धा आपल्याला छान अशा कडक होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बघा मीडियम फ्लेमवरती या मिरच्यासुद्धा मी छान अशा तळून घेणार आहे.
पाहू शकता तुम्ही, अशा छान तळल्या ना की मग त्या खायलासुद्धा जास्त तिखट लागत नाहीत, त्याचबरोबर चिवडा आपला खराब होत नाही. तर इथे मी मिरच्यासुद्धा अशा पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत, ह्या सगळ्या काढून घेतल्या बघा. आता आपण यामध्ये भरपूर असा ठेचलेला लसूण घालूया. लसूण गावाकडचा आहे, याची साल काढली नाहीये म्हणून मी असा सालीसहितच लसूण ठेचला ना की त्याचा सुगंध खूप छान येतो. त्यामुळे बघा सालीसहितच मी हा लसूण छान ठेचून घेतला होता आणि हा लसूणसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असा तळून घ्यायचा आहे. बघा त्याचा रंग बदलेपर्यंत मी इथे लसूण तळून घेतला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून थोडा डार्क रंग काढलात तरी चालेल. मी इथे हा लसूणसुद्धा बघा तेलावरती तळून घेतला, आता हा काढून घेतलाय. आता आपण पटकन यावरती एक फोडणी तयार करूया. इथे बघा तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान तडतडून द्यायची. तेल थोडं कोमट झालं होतं म्हणून मग मी परत एकदा गरम करून घेतले. बघा मोहरी छान तडतडली गेली की लगेचच आपल्याला यामध्ये हिंग घालून घ्यायचे. इथे मी अर्ध्या चमच्याला कमी असं हिंग घातले. त्यानंतरनं हळद पावडर घालायची. खूप जास्तीचे मसाले या रेसिपीसाठी लागत नाहीत, अगदी बेसिक मसाल्यांमध्ये ही रेसिपी तयार होते. थोडासा चाट मसाला घातला म्हणजे छान चटपटीतपणा येईल. चाट मसाला ऑप्शनल आहे, पण घातला तर खूप छान लागतो, त्यामुळे नक्कीच घाला. चवीनुसार थोडं मीठ घालून घेते. ही फोडणी थंड झाल्यानंतरच घालायची. तेल खूप जास्त गरम आहे, जर लगेच घातले तर मुरमुरे असे आकुंचन पावतील, त्यामुळे लगेच घालायची नाही आहे फोडणी. छान थंड होऊन द्या, त्यानंतर घाला. बघा इथे जे मीठ घातलं होतं ना आपण, ते मी छान असं मिक्स करून घेतलं. मुरमुऱ्यांना सगळीकडे मीठ लागलं गेलेलं आहे आणि ही फोडणीसुद्धा मस्त थंड झाली आहे. आता आपण ही यावरती घालून घेऊया अशा पद्धतीने. तर बघा आपण हे फोडणी पात्र असंच ठेवलेलं ना तर मसाले खाली बसलेले आहेत, म्हणून मी थोडे मुरमुरे घालून हे छान असं पुसून घेते. आहे की नाही अगदी झटपट होणारी रेसिपी. आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं ना, मुलं घरी असतात, त्यांना आदल्यामधल्या वेळेत सारखी भूक लागते. मग बाहेरचं काही देण्यापेक्षा पॅकेटमधलं घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात तयार होणारा हा मुरमुऱ्यांपासूनचा चिवडा तुम्हाला कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये काजूसुद्धा घालू शकता किंवा इतर कोणते पदार्थ ॲड करायचे असतील, जसं की पापडी झालं, शेव झालं, म्हणजे जे काही तुम्हाला ॲड करायचं असेल ना ते तुम्ही नक्कीच इथे ॲड करू शकता. बघा मी अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारा चिवडा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता हे मुरमुरे छान एकजीव करून घेतल्यानंतर आपण यावरती पिठी साखर घालणार आहोत. चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे यामध्ये जर काही कचरा असेल तर तो सुद्धा राहतो आणि गाठीसुद्धा छान फुटल्या जातात. बघा यावरती मी गरजेनुसार पिठी साखर घालून घेतली. आता हे सर्व जिन्नस छान पुन्हा एकजीव करून घेऊया.
तुम्ही हवाबंद डब्यामध्ये हा चिवडा आरामात महिनाभरसुद्धा ठेवू शकता, खराब वगैरे होणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. फक्त जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायचा आहे तर सगळे पदार्थ थंड झाल्यानंतरच मिक्स करायचे, एवढी काळजी मात्र घ्या. तर पाहू शकता तुम्ही आपला मस्त मुरमुऱ्यांचा चिवडा इथे तयार झालेला आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब हे माझ्यासाठी खूप लाख मोलाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर पहा आपला मस्त असा पौष्टिक हेल्दी मुरमुऱ्यांचा चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक मात्र हक्काने सांगते, परत परत सांगते, लाईक नक्कीच करा. चला उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.